जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी. अखेर जे पेरलं ते उगवायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी घेतलेला शिवसेना बंडाचा निर्णय आता त्यांना महागात पडू लागलेला आहे. ज्या व्यक्तींवरती विश्वास ठेवून त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं, आज त्यांच्याचकडे पायघड्या घालताना या पक्षाचे पक्षप्रमुख जे स्वतःला म्हणतायत एकनाथ शिंदे, त्यांच्या दिल्ली दरबारी आता वाऱ्या वाढलेल्या आहेत. यातच शिंदेंना स्पष्ट इशारा या ठिकाणी मिळालेला आहे, राहायचं तर व्यवस्थित, अन्यथा भारतीय जनता पक्षाकडे संख्याबळ भरपूर प्रमाणात आहे. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात घडलंय काय, पुढच्या 2 मिनिटात बघूया. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 132 ते 37 आमदारांचा पाठिंबा, त्याचबरोबर ती आज भारतीय जनता पक्षाला कोणत्याही मित्रपक्षाची गरज सध्या महाराष्ट्रात तर नाही आहे. त्याचमुळे शिंदेने घेतलेले निर्णय परस्पर देवेंद्र फडणवीस फिरवताना दिसत आहेत. त्याचबरोबर बैठकीमध्ये झालेले महत्त्वाचे ज्या काही चर्चा आहेत तेच आपण या जाणून घेऊया. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याच आमदार आणि मंत्र्यांवरती विशेष करून भारतीय जनता पक्ष लक्ष ठेवून का आहे यावरती चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर ती मला न विचारता, विश्वासात न घेता सहकारी मंत्र्यांच्या आमदारांच्या चौकशी लावणे हे कितपत योग्य आहे, यासाठी आम्ही आपल्यासोबत आलो होतो का? दुसरी गोष्ट, सरकारमध्ये असताना आम्ही घेतलेले निर्णय, आमच्या खात्याशी असलेले संबंधित निर्णय मुख्यमंत्री परस्पर का फिरवतात याचंही उत्तर आम्हाला मिळायला हवं. त्याचबरोबर ती जे आरोप आमच्यावरती होत आहेत त्याची तात्काळ चौकशी का केली जाते आम्हाला न विचारता, याही बाबीची चर्चा झाली. एकंदरीत बघता एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याचा इशारा भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. बैठकीत तोडगा निघत नाही. यापूर्वी दोनदा बैठक होणार पण ती चर्चा लांबत गेली, कारण की भेट झाली नाही. अशातच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात चांगलंच कोंडीत पकडलेलं आहे. एकनाथ शिंदेंनी स्पष्ट सांगितलंय, आमची गरज नाही तर आम्ही सरकारला बिनशर्त बाहेरून पाठिंबा देतो, आम्हाला सरकारमध्ये ठेवू नका, मात्र माझ्या सहकाऱ्यांचा छळ आणि बदनामी थांबवा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. यावरून फडणवीस आणि शिंदे यांच्यामधले मतभेद आता दिल्ली दरबारी जात आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं विश्लेषण कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.